एकदम क्लास, सुंदर पीस एकदम.
हम्म, मस्त है.
हे नवरीसाठीचे नऊवार, प्लेन ब्लाऊज येतो.
हम्म
साडी तुम्हाला पेशवाई, राजलक्ष्मी, राजनंदिनी, तर याच्यामध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्याकडे त्या पण सगळ्या सुविधा आहेत, तर तुम्ही ते पण शिवून घेऊ शकता. तर ट्रेंडिंगमध्ये असलेली चंद्रकोर पैठणी तीन चार रेंजमध्ये आहे. प्रत्येकामध्ये आपल्याला सहा सहा कलर मिळतील याचे. मार्केट चंद्रकोर पैठणी नावाने ओळखले जाणारे आता सध्या ट्रेंडिंगमध्ये आलेली आहे आणि ही पैठणी जवळपास मार्केट प्राईस याची एकवीसशे ते बावीसशे रुपये आहे आणि आपल्याकडे ही चौदाशे पन्नास रुपयाला मिळून जाईल.
हम्म हम्म
आणि जवळपास याच्यामध्ये एकशे एक मोर आहेत समोर काठाला याच्या. आणि ब्लाऊज याचा ब्लाऊज पण कॉन्ट्रास्टच येणार, हा सेल्फमध्ये.
हेलो एवरीवन, स्वागत है आप सभी का फिर से एक और नए वीडियो में। तो आज मैं आई हूँ महादेव साड़ी। यहाँ का जो एड्रेस है वो है उरुली देवाची फाटा, पुणे सासवड रोड, फुरसुंगी, पुणे। तो इस वीडियो में हम देखने वाले हैं यहाँ का काठ पदर का लेटेस्ट कलेक्शन। यहाँ पे अभी न्यू ट्रेंडी कलेक्शन काठ पदर में आया है, तो आज इस वीडियो में हम ये देखने वाले हैं। तो चलिए वीडियो को स्टार्ट करते हैं।
नमस्कार, आपलं महादेव साडीमध्ये, फुरसुंगीतील महादेव साडीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे अत्यंत ट्रेंडिंगमध्ये असलेली चंद्रकोर पैठणी, जे की आपल्याकडे जवळपास तीन चार रेंजमध्ये आहे. त्याच्यामध्ये याचा काठ टेम्पल बॉर्डरवरती येईल. प्रत्येकामध्ये आपल्याला सहा सहा कलर मिळतील याचे. चंद्रकोर पैठणी नावाने ओळखले जाणारे आता सध्या ट्रेंडिंगमध्ये आलेली आहे आणि ही पैठणी जवळपास मार्केट प्राईस याची एकवीसशे ते बावीसशे रुपये आहे आणि आपल्याकडे ही चौदाशे पन्नास रुपयाला मिळून जाईल.
हम्म हम्म
आता याच्यामध्ये जर याला जरीचा पदर थोडासा कमी येतो, याला पण आहे जर, पण जर थोडीशी कमी आहे.
हम्म
आणि याच्यामध्ये आपल्याला पुढं जर पाहिजे असेल हेवीमध्ये तर त्याच्यामध्ये हा एक प्रकार आलेला आहे, त्याच्यामधलेच थोडंसं मॉडिफाय झालेलं आहे, कापडमध्ये थोडासा बदल आहे आणि याच्या बुट्ट्या एकदम छोट्या छोट्या आहेत अगदी, त्याच्यामुळे दिसायला पण एकदम छान दिसेल हे. आणि जवळपास याच्यामध्ये एकशे एक मोर आहेत समोर काठाला याच्या आणि बॉर्डर एकदम नाजूक आणि टेम्पल बॉर्डर एकदम सुंदर आहे अशी. याच्यामध्ये आपल्याला सहा कलर मिळून जातील, वेगवेगळ्या प्रकारचे कलर आहेत. बॉटम जसा तुम्हाला कलर येईल आणि हे विशेष म्हणजे हे कॉन्ट्रास्ट आहे, हा पहा, हां हे कॉन्ट्रास्ट आहे.
कॉन्ट्रास्ट है। हम्म ब्लाउज भी कॉन्ट्रास्ट में है।
इसका ब्लाऊज या याचा ब्लाऊज पण कॉन्ट्रास्टच येणार. आणि त्याच्यानंतर कपडामध्ये आणखी थोडासा बदल पाहिजे असेल आपल्याला त्याच्यामध्येच, तर जसं रेंज बदलेल तसं त्याचं कापड पण बदलेल.
हम्म
त्याच्यानंतर हा एक प्रकार आहे. हे जवळपास आता हे झालं कॉन्ट्रास्ट आपण जे अगोदर पाहिलेलं, आणि त्याच्यानंतर आता हे नवीन आलेलं आहे हा सेल्फमध्ये.
सेल्फ ब्लाउज है।
हां सेल्फ सेल्फमध्ये याचं ब्लाऊज सेल्फ येईल आणि याचा पदर पण एकदम असा छान अशी, हे पहा याचा पदर आहे, हा सुंदर पदर आहे आणि पदराच्या पुढे जस्ट त्याचं ब्लाऊज येईल, पैठणीच्या काठासारखं याचा ब्लाऊज येईल, काठ तोच येईल, कापडात बदल पडतो, त्याच्यामुळे याच्या शायनिंगवरती सुद्धा बदल पडतो.
हम्म हम्म मस्त।
याच्यामध्ये पण आपल्याला सहा कलर मिळून जातील. तर तुम्हाला आयडिया येण्यासाठी एक चार पाच कलर तुमच्या समोर लावित आहे. जवळपास तीन कलर येते, एक दोन आणि याच्यातला हा एक कलर आहे. हे तीन कलर आहेत. हे सेल्फमध्ये येईल.
हम्म
हे बघा आपण काय खाली पाहिलेली आहे चौदाशे रुपये. त्याच्यानंतरची एक तुम्हाला मी दाखवलेली ती मार्केट प्राईस चोवीसशे रुपये आणि पण ती आपल्याला बसेल सोळाशे रुपयाला. त्याच्यानंतर हे सेल्फमधली आहे, ही थोडीशी जरा कापड चांगलं असल्यामुळे याचा रेंज थोडासा वाढतो, पण रेंज वाढतो तसं कापड पण चांगलंच आहे. साडेचार हजार रुपये प्राईज आहे याची मार्केट प्राईस, आपल्याला हे बसेल फक्त एकतीसशे पन्नास रुपयाला. आणि त्याच्यानंतर याच्यामध्येच आणखी एक प्रकार पैठणीतला हा नवीन आलेला आहे आत्ता जस्ट ट्रेंड ट्रेंड ट्रेंडिंगमध्ये. तर याची बुट्टी पण एकदम सुंदर आहे आणि याच्यावरची ज्या पदरावरती जरीचा मोर आहे तो मोर एकदम आकर्षक आणि काठाला कुठल्या म्हणजे गृहिणीला जर आवडत असेल मोर, तर विशेष म्हणजे आत्ता मोर माग मागते तर त्याच्यामुळे हा मी मोर मुद्दाम बनवून घेतलेला आहे आपल्यासाठी. ही अशी पैठणी येईल, हे बघा एकदम छान.
इसमें कलर चाहिए तो कलर भी अवेलेबल है।
याच्यामध्ये पण हां याच्यामध्ये आपल्याकडं सहा ते सात कलर अवेलेबल आहेत.
हम्म हम्म
तर याच्यामध्ये याचा काठ असा एकदम सुंदर आणि छान येईल.
हम्म मस्त।
पदरावरती एकदम सुंदर मोर येतं,
हम्म
सात मोर येतं आणि काठाला पण एकदम त्याच्या पूर्ण मोठा मोराची बॉर्डर येईल.
ब्लाउज कैसा है इसका?
आणि याचा ब्लाऊज काठासारखा पुढं ब्लाऊज प्लेन येतो, म्हणजे तुम्हाला आरे वर्कला ते ऑप्शन सोडलेलं आहे.
अच्छा।
तर आरे वर्कसाठी मुद्दाम ते ऑप्शन सोडलेलं आहे.
हम्म
त्याच्यामध्ये असे तुम्हाला सहा कलर मिळून जातील. कलर पण एकदम छान आणि दिसायला एकदम आकर्षक आहेत. आणि याच्यामध्ये जवळपास त्याच किमतीतला जवळपास दोनशे ते अडीचशे रुपयाचा फरक पडतो, जास्त फरक पडत नाही. पण याची बुट्टी थोडीशी वेगळी येईल.
हम्म हम्म
हे बघा, याची बुट्टी एकदम सुंदर आहे. याच्यामध्ये पण सहा कलर येतं. तर तुम्हाला मी याचा फक्त एक साडी दाखवत आहे. हे बघा, याचा थोडासा काठ आणि याचा हा पदर, हा पदर एकदम सुंदर छान दिसत आहे.
हम्म
याचे पण प्राईस तुम्हाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तीन हजार पन्नास रुपये आहे. आता याचे ब्लाऊज जे तुम्हाला आत्तापर्यंत तुम्ही पाहिलेत त्याचे ब्लाऊज सेल्फमध्ये म्हणजे जसा काठ आहे तसे ब्लाऊज येतं आणि प्लेन आहे आणि त्याला ऑप्शन तुम्हाला आहे दिले की आरे वर्क तुम्ही करू शकता.
प्लेन है. हम्म हम्म
तर आता जवळपास आरे वर्क तर बाहेर जर केलं तर जवळपास पाचशे ते सातशे आणि एकदम साधं आणि थोडंसं हेवी करायचं असेल आपल्याला तर जवळपास दीड हजार रुपये लागतात. तर बरेच गृहिणीचं किंवा असे म्हणजे कस्टमरचं म्हणणं आलेलं आहे की बाबा ब्लाऊजला आरे वर्क जर तुम्ही जर करत असाल किंवा तुमच्याकडे असेल तर फार उत्तम होईल. तर त्याच्यासाठी आम्ही एक दुसरा एक नवीन पॅटर्न असा मागून घेतलेला आहे आणि ते आम्ही आमच्या मिलमध्ये बनवलेलं आहे. तर हे बघा, ही साडी येईल, याच्यामध्ये अशा बुट्ट्या येतील सुंदर छोट्या छोट्या, याच्यामध्ये मोठ्या बी बुट्ट्या आपल्याला पाहायला मिळतील. आणि विशेष म्हणजे याचं ब्लाऊज आपल्याला वर्क केलेलं मिळेल.
हम्म हम्म हम्म, मस्त वर्क है इसका.
हे बघा, एकदम सुंदर ब्लाऊज आहे याचं,
हम्म
हे ब्लाऊज आहे. पण आता याची ब्लाऊजची क्रेज असल्यामुळं आणि कापड एकदम छान असल्यामुळं आणि हे बनवून घेतलेला माल आहे, तरी पण आपल्याला जवळपास हे रिटेल जी प्राईज आहे त्याची त्याच्यापेक्षा आपल्याला जवळपास महादेव साडीमध्ये आपल्याला नक्कीच आपला इथे फायदा होऊ शकतो. तर खरेदीचा खरा आनंद आपल्याला जर पाहायचा असेल किंवा घ्यायचा असेल तर ते महादेव साडीमध्ये मिळेल. पाच हजार सातशे रुपयाची मार्केट प्राईज आहे आणि आपल्याला महादेव शॉपमध्ये हे बघा, हे फक्त मिळेल छत्तीसशे रुपयाला.
हम्म हम्म ओके.
साडी एकदम आकर्षक, सुंदर डिझाईन आणि भरलेला ब्लाऊज. आणि त्याच्यामध्ये आता खाली जे तुम्ही पाहिले ते याला फक्त मोर येतील आणि आतमध्ये हे सरोजनी स्टोन आहेत. तर याच्यामध्ये तुम्हाला एक दुसरा मी दाखवणार आहे, त्याच्यापेक्षा ॲडव्हान्स आलेला आहे, पण त्याची रेट पण थोडासा वाढतो, पण कापड चांगले आणि पीस पण याचा एकदम सुंदर आहे.
हम्म हम्म हम्म
हे बघा, याचा असा ब्लाऊज येईल,
हम्म कलर कॉम्बिनेशन अच्छा है.
कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे.
हम्म वाह, ब्लाउज भी मस्त है.
आणि याचं विशेष म्हणजे या हे त्याचं ब्लाऊज आहे,
हम्म वाह, मस्त है.
हे याचं ब्लाऊज आहे. याच्यामध्ये कलर सहा कलर मिळतील आपल्याला आणि स्लीव्जला एकदम सुंदर असे लटकन दिलेले आहेत त्याला, त्याच्यामुळे एकदम दिसायला आकर्षक आणि छान.
हम्म
हे बॅकला तुम्हाला वापरा येईल आणि ते समोर तुम्हाला एकदा असं वापरा येईल, असं सुंदर ब्लाऊज आहे याचं. आणि साडी पण एकदम आकर्षक आहे.
हम्म ब्लाउज अच्छा है. हम्म इसका क्या रेंज है?
या साडीचे कलर जवळपास असे येतील आणि याची मार्केट प्राईस आहे सहा हजार सातशे रुपये.
हम्म हम्म हम्म
तर आपल्याला महादेव साडीमध्ये मिळेल ही चार हजार नऊशे रुपये.
हम्म हम्म मस्त है.
एकदम सुंदर साडी. याच्यामध्ये कलर तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे एक चार पाच कलर मिळतील. हे असे याच्यामध्ये कलर येतील, डार्क शेड, लाईट शेड. जवळपास पैठणीमध्ये लाईट कलर फार क्वचित पाहायला मिळतात, पण याच्यामध्ये सारखे डार्क कलर्स येतात, त्याच्यामुळे ते दिसायला पण आकर्षक आणि सुंदर वाटतात. त्याच्यामध्ये हा एक प्रकार आलेला आहे. याची बुट्टी जवळपास पैठणीची शान ही सेम अशी बुट्टी आहे. हे पहा, याला ब्लाऊज प्लेन येतो, याचा ब्लाऊज प्लेन आहे.
हम्म
चार हजार सातशे रुपये किंमत आहे ह्याची मार्केट प्राईस आणि आपल्याला बसेल हे एकतीसशे पन्नास रुपयाला.
हम्म हम्म
याचा ब्लाऊज असा
प्लेन ब्लाउज.
हा प्लेन, समोरचा काठ प्लेन येतो याचा ब्लाऊजचा.
हम्म
ब्लाऊज तर ते तुम्हाला मागाशी दाखवल्याप्रमाणे याला वर्कचाच ब्लाऊज येणार.
हम्म वर्क वर्क भी इस पे अच्छा है.
हां, हे काठाला या स्लीव्जला ते असं कोयरी येईल आणि आतमध्ये मोराच्या पोर्शन होतो, ते तुम्हाला बॅकला येईल.
हम्म
ज्याची की मार्केट प्राईस आहे चार हजार सातशे रुपये मागे सांगितले ना, आणि एकतीसशे रुपयाला आपल्याला बसेल. याच्यामध्ये पण आपल्याकडं जवळपास सहा ते सात कलर उपलब्ध आहेत. तर ग्राहकांना विनंती आहे, खरेदीचा खरा आनंद घ्यायचा असेल तर महादेव साडीला एक वेळेस अवश्य भेट द्या. कलर पण एकदम सुंदर आहेत, जेवढे पाहिजे तेवढे आकर्षक एकदम छान कलर येतात. आणि याच्यापेक्षा तुम्हाला आणखी एक मी थोडासा वेगळा कलर आणि पॅटर्न आणलेला आहे. हा एक हा थोडासा ऑर्गेन्झा मिक्समध्ये आलेला आहे, पण पॅटर्न फार सुंदर आणि अगदी छान पॅटर्न आहे. हे बघा, चौतीसशे रुपये मार्केट प्राईस याची चोवीसशे रुपये आहे.
मिक्स है. हम्म
हां, याच्यामध्ये स्टोन पण येतील आणि विदाऊट स्टोन पण वाला आहे. हे बसेल आपल्याला फक्त सोळाशे रुपयाला.
मस्त है, कम रेंज में अच्छा है.
कापड एकदम सॉफ्ट येईल आणि या विशेष म्हणजे हे कॉन्ट्रास्ट असल्यामुळे एकदम छान दिसेल.
हम्म
आणि याच्यामध्ये जर आणखी जर ॲडव्हान्स जर पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये हा एक प्रकार आलेला आहे. याच्यामध्ये पण सहा कलर आणि जवळपास सहा ते सात डिझाईन आपल्याकडे अवेलेबल आहेत. याच्या पदरावरती एकदम सुंदर काम आहे, सरोजिनी स्टोनचं काम पण एकदम छान आहे. याचा काठ पण एकदम क्लास आहे. चार हजार सत्तर रुपयाची प्राईस आहे आणि आपल्याला महादेव साडीमध्ये बसेल हे फक्त एकोणतीसशे साठ रुपयाला, दोन हजार नऊशे साठ रुपये.
हम्म हम्म, मस्त है. लाइट कलर अच्छा है.
हां, लाईट कलर आहेत सगळे याच्यामध्ये, लाईट कलर येतील, पिस्ता कलर वगैरे लाईट कलर येतील.
हम्म
त्याच्यामध्ये आपल्याला अजून कमी जर पाहिजे असेल तर आपण सुरुवात जी केली तिथपासून तर तुम्हाला मध्ये रेट वर झाले, परत पुन्हा अजून रेट खाली आले तर हा बाराशे साठ रुपयाची किंमत आहे.
हम्म
आता गौरी गणपतीच्या हा स्टॉक आहे चांगला एकदम नवीन आलेला, तर बाराशे रुपये साठ रुपये याची किंमत आहे. आपल्याला बसेल हे फक्त सातशे नव्वद रुपयाला.
बहुत कम है.
याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत, डार्क शेड वेगळे आहेत आणि त्याच्यामध्ये हे लाईट कलर आहेत,
कपड़ा भी अच्छा है इसका. हम्म
असे लाईट कलर भरपूर आहे त्याच्यामध्ये. आणि डिझाईन पण आपल्याला जवळपास चार ते पाच डिझाईन याच्यामध्ये पाहायला मिळतील.
हम्म
याच्यामध्ये जवळपास आपल्याला बुट्ट्यांचा ब्लाऊज येईल, जे की पैठणीला ब्लाऊज असतो तसा ब्लाऊज याला येईल. ब्लाऊज याचा काठासारखाच ब्लाऊज येतो याचा.
हम्म हम्म
हां, याचा हा ब्लाऊज येतो,
हम्म
हा त्याचा ब्लाऊज येतो,
हम्म, मस्त है साड़ी.
हा त्याचा ब्लाऊज येईल. आणि त्याच्यानंतर आणखी एक आपल्याकडे ऑफर आहे, आता जे की पुढं लग्न सरायला जे चालणार आहे हे आपल्याकडे नऊवार आहे.
अच्छा.
हां, नऊवारामध्ये याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे प्रकार आणि वेगवेगळ्या किमती आपल्याकडे आहेत. पण आपण जे नऊवार एमर्जन्सी जर असेल कोणाला तर आपण ते शिवून पण देतो, आपल्याकडे ती पण सुविधा आहे.
हम्म हम्म
हां, दोन हजार पन्नास रुपयाचा रेट आहे आणि महादेव साडीमध्ये आपल्याला बसेल हे फक्त तेराशे साठ रुपयाला.
तेरह सौ साठ में।
हां, याच्यामध्ये कलर डिझाईन वेगवेगळे आपल्याकडे उपलब्ध आहेत. याच्यामध्ये आतमध्ये मोराच्या बुट्ट्या आणि एकदम नाजूक ठुश्यामध्ये सुद्धा आपल्याकडं नऊवारी उपलब्ध आहेत.
हम्म
हे बघा, ह्या नऊवारी येतील, याच्यावरती त्याचा हा पदराचं काम येतं आणि नऊवारी एकदम आकर्षक आणि सुंदर अशी आहे.
हम्म नौवारी मस्त है।
हे नऊवारी अशी खूप छान नऊवारी.
हम्म इसमें ब्लाउज कौन सा रहेगा?
तर आ याचा ब्लाऊज काठासारखं याचा ब्लाऊज येतं, सेम काठासारखं तुम्हाला ब्लाऊज पाहायला मिळेल याचं.
ब्लाउज कैसा आएगा? अच्छा. हम्म हम्म हम्म
तर महादेव साडीला एक वेळेस अवश्य भेट द्या आणि आपल्याला ऑनलाईन काही असेल तर ऑनलाईनसुद्धा आपण मागवू शकता, आपल्याला घरपोच डिलिव्हरी दिली जाईल. तर एक वेळेस महादेव साडीला परचेस करा, अवश्य भेट द्या. हे पहा, लाईट कलरमध्ये एकदम क्लास सुंदर पीस, एकदम
हम्म मस्त है।
वेगवेगळे कलर आणि वेगवेगळे डिझाईन याच्यामध्ये जवळपास चार पाच आहेत. हा त्याचा पूर्ण साडी पूर्ण भरलेली आहे. हा समोर त्याचा पदर येतो, पदराला नाजूक असे स्टोन येतो थोडे दिलेले, फार बटबटीत नाही पण एकदम छान येतं की जे की साडीला सुटेबल छान वाटेल.
हम्म इसका ब्लाउज ये।
आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी हा आता ब्लाऊज दाखवणार आहे.
हम्म
हा त्याचा ब्लाऊज आहे,
हम्म
हा ब्लाऊज येतो आणि हे तुम्ही हे स्लीव्जला वापरू शकता आणि बॅकला पण वापरू शकता असं.
हम्म हम्म
त्याच्यानंतर तुम्हाला हे नऊवार एक मी ओपन करून दाखवणार आहे. हे बघा, हे नऊवार एक आहे, हे नवरीसाठीचे नऊवार.
हम्म
त्याचा ब्लाऊज हे असा येईल, प्लेन ब्लाऊज येतो, नंतर तुम्ही वर्क करू शकता.
हम्म
ब्लाऊजची सु शिवण्याची सुविधा आपल्याकडे ती पण आहे, त्याचे पण आपल्याकडं टेलर आहेत. आणि साडी तुम्हाला पेशवाई, राजलक्ष्मी, राजनंदिनी, तर याच्यामध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्याकडे त्या पण सगळ्या सुविधा आहेत, तर तुम्ही ते पण शिवून घेऊ शकता. आणि महादेव साडीला एक वेळेस परत अवश्य भेट द्या. धन्यवाद.
तो गाइज इस वीडियो में आपको हमने दिखाया काठ पदर का लेटेस्ट एंड ट्रेंडी कलेक्शन। आपको यहाँ पे जोड़ी ऑफर भी चल रहा है, गौरी गणपति स्पेशल यहाँ पे ऑफर चल रहा है और अभी नवरात्रि आने वाली है, नवरात्रि दशहरा के लिए भी यहाँ पे ऑफर है। तो वन टाइम ज़रूर विजिट करना। एड्रेस जो है वो मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूंगी, कॉन्टैक्ट नंबर जो है वो भी मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूंगी, वहाँ जाके आप चेक कर सकते हो। Thank you for watching. मिलते हैं गाइज नेक्स्ट वीडियो में। ऐसे वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब कर दीजिए।